जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. ग्रामीण भागाचा शैक्षणिक कायापालट घडवण्यासाठी आम्ही सदैव शिक्षकांच्या पाठीशी. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित. जिल्हा शिक्षक पुरस्कार वितरणाचा शानदार सोहळा संपन्न. नंदुरबार येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागातर्फे आज शिक्षक दिनानिमित्त जिल्ह्यातील गुणवंत शिक्षकांचा गुणगौरव समारंभ जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला होता. यावेळी नंदुरबार जिल्हा परिषदेचे शिक्षण सभापती गणेश पराडके, समाज कल्याण सभापती शंकर पाडवी, बांधकाम वित्त सभापती हेमलता शितोळे, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष तथा विद्यमान सदस्य डॉक्टर कुमुदिनी गावित, नंदुरबार पंचायत समितीचे माजी सभापती पंचायत समिती सदस्य प्रकाश गावित, शिक्षण विभागाच्या प्राथमिक शिक्षणाधिकारी वंदना वळवी, उपशिक्षणाधिकारी निलेश लोहकर, उपशिक्षणाधिकारी युनुस पठाण, योजना उपशिक्षणाधिकारी उर्मिला पारधे उपस्थित होते. ग्रामीण भागात आणि दुर्गम भागातील शैक्षणिक हेळसांड थांबावी या हेतूनेच अनेक जिल्हा परिषद शाळांची इमारत बांधणी हाती घेतली. शैक्षणिक सुविधा जास्तीत जास्त मिळवून देण्याला जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून कायम प्राधान्य दिले, असे सांगतानाच ग्रामीण भागाचा शैक्षणिक कायापालट घडवण्यासाठी आम्ही सदैव शिक्षकांच्या पाठीशी असल्याचे जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित म्हणाल्या. प्राथमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद नंदुरबार अंतर्गत जिल्हा शिक्षक पुरस्कार वितरण कार्यक्रम जिल्हा परिषदेच्या याहामोगी सभागृहात संपन्न झाला. जिल्ह्याभरातून प्राप्त झालेल्या प्रस्तावाच्या अनुषंगाने जिल्हा समितीमार्फत पडताळणी करून पुरस्कार वितरित करण्यात आले. नंदुरबार जिल्ह्यातील 6 आदर्श गुणवंत शिक्षक व 2 उत्तेजनार्थ पुरस्कार देण्यात आले. त्यात नंदुरबार तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा शेजवे येथील शिक्षक मनोज कुमार पोपट चौधरी, नवापूर तालुक्यातील सोनारे दिगर जिल्हा परिषद शाळेच्या सरिता जालमसिंग वळवी, शहादा तालुक्यातील शिरूर दिगर जिल्हा परिषद शाळा येथील लक्ष्मी भगवानराव रुपदे, तळोदा तालुक्यातील पुनर्वसन क्रमांक 7 तऱ्हावत जिल्हा परिषद शाळा पाटील दिलीप भास्कर, अक्कलकुवा तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा ब्राह्मणगाव येथील आशाबेन दिलीप पाटील, धडगाव तालुक्यातील तोरणमाळ जिल्हा परिषद शाळेचे शिंदे रवींद्र रामदास, शहादा तालुक्यातील कलमवाडी तबो जिल्हा परिषद शाळा निखिल चेतन मधुकर शिंदे यांना उत्तेजनार्थ, धडगाव तालुक्यातील कात्री जिल्हा परिषद शाळेचे अविनाश गावित यांना उत्तेजनार्थ विशेष बक्षीस देण्यात आले.
तसेच जिल्ह्यातील मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाच्या टप्पा क्रमांक 1 मधील गुण क्रमांक मिळवलेल्या शाळांचे मुख्याध्यापक, व्यवस्थापनाचे प्रतिनिधी यांचा सत्कार करण्यात आला. त्यात जिल्हा परिषद शाळा पाचोराबारी प्रथम 11 लक्ष रुपये, नवापूर जिल्हा परिषद शाळा बोरवण द्वितीय 5 लक्ष रुपये, धडगाव आंतरराष्ट्रीय निवासी शाळा तोरणमाळ तृतीय 3 लक्ष रुपये, खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा नंदुरबार डॉक्टर काणे गर्ल्स हायस्कूल नंदुरबार प्रथम 11 लक्ष रुपये, तळोदा गोहू महाजन हायस्कूल तळोदा द्वितीय 5 लक्ष रुपये, अक्कलकुवा SJMS high school तृतीय 3 लक्ष रुपये. तसेच आंतरराष्ट्रीय निवासी शाळा तोरणमाळ येथील विद्यार्थी मिलेश सोंगाली पावरा याची जपान येथील टोकियो येथे संपन्न झालेल्या साकोरा सायन्स लॅब येथील उपक्रमात सहभागी होण्यासाठी महाराष्ट्रातून निवड झाली असल्याने व सदर विद्यार्थ्यांनी तेथे जाऊन यशस्वीपणे प्रशिक्षण पूर्ण केले असल्याने त्याचा देखील सत्कार करण्यात आला. शिक्षण विभागात सरळ सेवेने नव्याने रुजू झालेले विस्तार अधिकारी रमेश गिरी यांचा देखील सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राथमिक शिक्षणाधिकारी वंदना वळवी यांनी केले. यावेळी सत्कारार्थी शिक्षकांच्या वतीने मनोज चौधरी, शिक्षण सभापती गणेश पराडके यांनी मनोगत व्यक्त केले. आभार प्रदर्शन योजना शिक्षणाधिकारी उर्मिला पारधे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किरण धबडे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी माध्यमिक उपशिक्षणाधिकारी डॉक्टर युनुस पठाण, उपशिक्षणाधिकारी निलेश लोहकरे, महेश सोनवणे, मयूर वाणी, भरत पाटील, आसिफ पठाण, योगेश रघुवंशी, इसरार सय्यद, स्वप्नील पाटील यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमास गटशिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी, शिक्षण केंद्र प्रमुख तसेच शिक्षक संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आज दिनांक 5 सप्टेंबर रोजी नंदुरबार जिल्हा परिषदेमध्ये आम्ही या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जिल्हा स्तराचे शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा या ठिकाणी घेतलेला होता. त्याच्यामध्ये पूर्ण जिल्हाभरातून 8 शिक्षकांची निवड आम्ही या ठिकाणी केलेली आहे आणि त्यांना या ठिकाणी पुरस्कार आम्ही वितरित केलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त मुख्यमंत्री सुंदर शाळा माझी शाळा टप्पा 1 याचे शासन स्तरावरती निवड झालेले होते. त्याच्यातून प्रथम शाळा जी आहे तिला आपण 11 लाखाचं बक्षीस या ठिकाणी वितरित केले. जी द्वितीय आली आहे तिला आपण 5 लाखाचं बक्षीस या ठिकाणी दिले आणि जी तिसरी आली आहे त्यांना आपण 3 लाखाचं बक्षीस या ठिकाणी दिलेलं आहे. अशा 6 शाळा पूर्ण जिल्ह्याभरातून आहे. त्याच्यात 3 शाळा जे आहे ते जिल्हा परिषदेचे आहे आणि 3 शाळा आहे ते प्रायव्हेट शाळा आहे. तर यांना या ठिकाणी पुरस्कार आपण दिलेला आहे.
आणि त्याच्या व्यतिरिक्त यावर्षी आपल्या जिल्हा परिषदेची एकमेव आपल्या इथे निवासी शाळा आहे आणि आंतरराष्ट्रीय स्तराची ती शाळा आहे. त्याच्यातून आमच्या इथून एक विद्यार्थी हा टोकियोला साधारण 6 दिवसासाठी सायन्सचं प्रशिक्षण घेण्यासाठी तो गेला होता आणि 10वीमध्ये तिकडून आल्यानंतर 10वीच्या परीक्षेमध्ये त्यांनी प्रथम क्रमांक या ठिकाणी मिळवलेला आहे. तर या सगळ्यांचा सत्कार आम्ही या कार्यक्रमात केलेला आहे. त्या संदर्भामध्ये आपण मंत्री महोदय आदिवासी विकास विभागाचे डॉक्टर विजयकुमार गावित साहेब यांच्यासोबत आपण काल मीटिंग केली होती आणि आपण मीटिंग केली होती त्या ठिकाणी शहराचे आणि ग्रामीणचे म्हणजे BDO plus शहरातले CO यांची आपण सोबत कंबाईन मीटिंग घेतली होती. आणि नंदुरबार शहराकडून जो प्रस्ताव आला होता 3 कोटी 80 लाखाचा, तर त्याला गावित साहेबांनी सांगितलं की निधी आहे तो आम्ही उपलब्ध करून देऊ CCTVसाठी. आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण जिल्ह्याच्या जेवढ्या शाळा आहे त्याचा आराखडा तयार करून आपण DPCला मागणी करणार आहोत की आपल्या सर्व जिल्हा परिषदेच्या शाळेला सुद्धा या ठिकाणी CCTV लावण्यात यावे म्हणून. आपण या ठिकाणी जिल्हा परिषद स्तरावरून काही शिक्षकांच्या पेसा भरती या ठिकाणी केल्या होत्या. जे कोर्टामध्ये गेलेले त्यांचं जी यादीमध्ये जे जे स्टुडंट्स आहेत ज्यांचं 2022 पर्यंत TET exam झालेली आहे त्यांना आपण या ठिकाणी टेम्पररी बेसिसवरती आपण ऑर्डर दिलेले आहे. आणि असे 250 स्टुडंट्स आहे पूर्ण जिल्हाभरात ज्यांना आपण ऑर्डरी टेम्पररी बेसिसवरती दिलेले आहे. आणि युवा कौशल आहे जे आता राज्य शासनावरून राबवत आहे, तर त्याच्यात आमच्या BDO स्तरावरून आम्ही 1392 शाळा आहे त्या ठिकाणी प्रत्येक शाळेला आपण एक एक शिक्षक हे आपण 6 महिन्यासाठी त्या ठिकाणी देत आहोत.